सत्ताधाऱ्यांचं राजकारण, सोशल मीडियावरचा तमाशा आणि मध्येच फसलेलो आपण सगळ्यांची गोष्ट सांगतो, पण आपल्या बनवा बनवीच्या माध्यमातून. Shraddha ठेवा पण डोळस राहा, कारण Shraddha जर आंधळी झाली तर न्याय मागे पडतो आणि अंधार विजय होतो. गुरु जर रक्षकाच्या रूपात भक्षक बनत असेल तर अशा ढोंगी गुरूंपासून सावध राहा. गुरु म्हणजे कोण? जो अंधारातून प्रकाशाकडे नेतो, ज्ञान देतो आणि शिष्याचं संरक्षण करतो. पण इथे तर खुद्द गुरुच झाला शिष्याच्या आयुष्याचा विनाशक. हो, आपण बोलतोय दिगंबर जैन मुनी Shantisagar महाराजांबद्दल, ज्यांनी 19 वर्षीय मुलीवर अत्याचार केल्याप्रकरणी 10 वर्षांची शिक्षा सुनावण्यात आली आहे. एका वेळेस मॉडर्न लाईफस्टाईल जगणारा एक युवक, फॅशनेबल कपडे, हटके हेअरस्टाईल आणि क्रिकेटसाठी वेड, मित्रांमध्ये प्रसिद्ध असलेला अचानक आयुष्याला कलाटणी देतो आणि बनतो एक जैन मुनी. हो, आपण बोलतोय Shantisagar यांच्याविषयी. एक असे व्यक्तिमत्व ज्यांनी 22व्या वर्षी दीक्षा घेऊन साधू जीवन स्वीकारलं. Shantisagar ज्यांचं मूळ नाव गिरिराज शर्मा, मध्य प्रदेशच्या गुना जिल्ह्यातील ते रहिवासी होते. ते आपल्या वडिलांपासून वेगळं होऊन ताऊजींसोबत राहत होते. साधू होण्यापूर्वी त्यांचं आयुष्य होतं मौजमस्तीचं, पण नंतर त्यांनी शिक्षा घेतली आणि एक नवा मार्ग स्वीकारला. त्यांच्याबाबत एक धक्कादायक घटना समोर आली आहे. परंतु या घटनेची सुरुवात 2017मध्ये सुरू झाली. ठिकाण सुरत आणि तिथला नानपूरमधील उपाश्रय. एक मुलगी आणि तिचे कुटुंब या महाराजांच्या भक्तीत दंग झाले होते. ही मुलगी वयाच्या अवघ्या 19व्या वर्षी श्रद्धेने भारलेली एक जैन भक्त. Shantisagar महाराजांनी तिला व तिच्या कुटुंबाला पूजेच्या बहाण्याने सुरतला बोलवले. त्यानंतर त्या मुलीला खोलीत बोलावलं आणि कुटुंबियांना बाहेर थांबायला सांगितलं. आणि मग काय, जे घडलं त्यानं संतपण, गुरुत्व आणि मानवतेलाच काळीमा फासला. त्या मुलीसोबत विचित्र पद्धतीने अत्याचार करायला सुरू केले. घरी जात असताना ती मुलगी शांत होती, ती खूप घाबरलेली होती, तिला त्रास होऊ लागला, त्यामुळे तिला दवाखान्यात नेण्यात आले. डॉक्टरांच्या लक्षात आले की हे नेमकं प्रकरण काय आहे. त्यानंतर डॉक्टरांनी कुटुंबाला सर्व माहिती दिली. अत्याचारानंतरही कुटुंब गप राहिलं, कारण समाजाचा आदर गमवायचा नव्हता. पण नंतर ठरवलं, पुरे झालं, आमच्यासोबत झालं पण इतर मुलींसोबत असं होऊ नये. अखेर 13 दिवसांनी पोलिसांकडे तक्रार झाली. Shantisagar यांना अटक करण्यात आली. दरम्यान त्याच डॉक्टरांनी Shantisagar महाराज यांना थेट प्रश्न विचारला, तुम्ही साधू असून असं का केलं? तेव्हा त्यांचं उत्तर नव्हतं, परंतु शांत डोकं झुकलेलं होतं. आणि आज 2025मध्ये न्यायालयाने 10 वर्षांची त्यांना शिक्षा ठोठावली आहे. वरून त्यांना 25,000 रुपयांचा दंडही करण्यात आलेला आहे. तसेच तक्रारीत अजून एक धक्का समोर आलेला आहे. मुनी महाराजांनी व्हॉट्सॲपवर मागितला होता नग्न फोटो. त्यांनी त्या मुलीला पूजेच्या विधीसाठी आवश्यक आहे असे सांगितले होते आणि अशा प्रकारचा त्यांनी नग्न फोटोसुद्धा मागवलेला होता.
तसेच आता हा कसला विधी आणि काय साधूपणा, अशा साधूपासून सावध राहा आणि सतर्क राहा. आणि अशा महत्त्वपूर्ण माहितीसाठी बनवा बनवी या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जरूर करायचं आहे आणि संपूर्ण माहिती आवडलेली असेल तुम्ही नक्की शेअर करायचं आहे आणि लाईक जरूर करायचं आहे.